नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आमची पण तयारी चाललेली आहे, कारण का पौर्णिमा कालपासून सुरू झाली ना, आणि आज एकपर्यंतच आहे रक्षाबंधन. वाजलेत अकरा, करावं म्हटलं वेळेत चाललेलं आहे. मस्तपैकी ताट सजवलेलं आहे आणि आमच्या दादासाठी आम्ही चांदीची राखी आणलेली आहे. बघू शकताय, छान आहे मस्त चांदीची राखी. छान दीदीसाठी गिफ्ट <laughs> दिला. आणि इथं दुसरी पण आहे राखी, ती बांधायची म्हटल्यावर हे धाग्याची नको म्हणून हे पण आहे एक, हे पण आणलेली आहे. रेशीमचा धागा बांधलाच पाहिजे. असं ताट मस्त सजवलेलं आहे, बघू शकताय. हे चाललेलं आहे. आणि इकडं जेवणात चाललेलं आहे मस्तपैकी पुऱ्या करायचं. जसं जेवाय बसेल तसं पुऱ्या करते. हे पुऱ्या करायचं म्हणजे चालूच आहे अजून, बघू शकताय. आज मस्त मेनू चाललेला आहे. पुरी इकडं आहे, जिरा राईस आहे कुकरमध्ये. आता उघडतोय का? नाही उघडत, <laughs> हवा भरली. जिरा राईस केलेला आहे मस्तपैकी. इथं केलेला आहे पुरी बरोबर खायला छानपैकी बटाट्याची आमटी, जरा पातळ केलेली आहे, छान लागते पुरीवर खायला. बघू शकता बटाट्याची आमटी केलेली आहे. आणि इकडे इथं केलेलं आहे मिरच्या भरून केलेल्या मिरच्या, ती मोठी असते की नाही मिरची, ती मिरची भरून केली छानपैकी, बघू शकता. अशी आज असा बेत आहे. आणि संध्याकाळी पण करायचा मस्त बेत. आता सकाळचा बेत आहे. <laughs> चला आता पुऱ्या घेते करून, छानपैकी चाललेलं आहे. तळण पण तळायचं आहे थोडंसं, कुकर निघण आहे मला असू द्या. हे छानपैकी मिरची, बटाटे, बटाट्याची आमटी, पुरी आणि इकडं आहे आले बघा बघा मस्तपैकी जिरा राईस केलेला आहे. छान झालाय मस्त फडफडीत एकदम. आज असा बेत आहे. चला घेतो आता पुऱ्या लाटून. या जेवण करायला. आणि सगळ्यांना अजून एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. वा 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 वा. चला घेतो आता राखी बांधून. चाललेलं आहे तयारी सगळी आता रक्षाबंधनाची. चलो इसी बात पे धन्यवाद.